कुठपण झाला तुझा प्रचार?
प्रचार आता चालू आहे.
काय म्हणतो कर्डिले? जय.
पक्ष संघटनेसोबत चालू आहे प्रचार.
कशाचा?
पक्ष संघटना आता माझ्या संघटनेला पक्षाने सोबत घेतलं ना भाजपने.
बरं, चालते चालते चालते. तुझ्या याचा विचार करून ठेव पुढे भवितव्याचं, बरं का. एवढं सोपं नाही आता तनपुरेंच्या विरोधात जाणं, तर सांगून ठेवतो.
आता तुमच्या वैयक्तिक थोडं तुम्हाला विरोध केलाय.
नाही नाही, सांगून ठेवतो. आता नाही चालायचं. आता इथून पुढं कोणी काही केलं तर माफ करा, हे धोरण आता माझं नाही. आता मला काही मिळवायचं नाही आणि काही नाही, बरं का. पाहून घेणार मी आता कोण कोण आहे करतो त्या ठिकाणी.
नाही, वैयक्तिक तुम्हाला थोडा विरोध आहे.
तू
आता माझ्या संघटनेसोबत पक्षासोबत
आता ती गेली संघटना खड्ड्यात. तुझी संघटना कर्डिले काय तुझ्या संघटनेच आहे का? हा, तुम्हाला जवळचं कोण आहे?
वैयक्तिक माझं वैयक्तिक
जवळचं कोण आहे? तो आहे का मी? उद्या काही झालं तर मग माझ्या दरवाज्यात तू. हा,
वैयक्तिक तुमचं आणि माझं वाद थोडा आहे काही.
नाही नाही, माझा तू वाद नाही, हे लक्षात ठेव. कर्डिले कोण? तू तुझी संघटना, त्या संघटनेने कर्डिले विजय करतो का तू? हा, तुला समजतं काय?
मी तुम्हाला थोडा विरोध केलाय.
एवढा मोठा माणूस, तुझे ते सगळे जे हुद्दे लावायचे म्हटलं ते एक पान पुरत नाही, इतकं तू मोठा. हा, तुला समजायला पाहिजे.
अहो, मी तुम्हाला थोडा विरोध केलाय, वैयक्तिक थोडा विरोध केलाय काही तुम्हाला. तुमच्यावर काही कुठं
अजिबात विरोध नाही करायचा. बघ तू तुझं पाहून ठेव, मग ते आम्ही पण मी लक्षात ठेवेल ना, मग तेव्हा पाहिलं मी माझी तुझी पक्ष संघटना आणि माझं मी पाहून घेईल.
आता मी तुम्हाला तुमच्याबद्दल काय चूक केली मला सांगा ना तुम्ही.
हा हा,
नाही,
नाही नाही, चाप नाही, तू शांत पाहिजे, बाकीची गडबड करायची नाही.
तुम्ही जेवढं जेवढं सांगितलं तेवढे तेवढे काम मी केले.
जर झालं तर तेवढंच करायचं, प्रचार करायचा.
नमस्कार, जय मल्हार. काल राहुरी या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून धनगर समाजासाठी काम करणारे मार्केट कमिटीचे उपसभापती आणि उन्नती मंडळाचे अध्यक्ष अण्णासाहेब बाचकर पाटील हे या राहुरीसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाचे नेतृत्व करतात. त्यांनी अनेक कार्यकर्ते घडवले, राज्यभर काम केलं. अशा एका लढवय्या धनगर समाजाच्या नेत्याला काल राहुरी तालुक्यातील माजी खासदार बापूसाहेब तनपुरे आणि त्यांचे चिरंजीव जे आहेत विद्यमान आमदार या ठिकाणी उभे प्राजक्त तनपुरे त्यांच्या वडिलांनी फोन करून त्या ठिकाणी त्यांना सांगितलं, अण्णासाहेब कसा आहे कर्डिलेंचा प्रचार, काय चाललं आणि तुला बघून घेऊ. अशा प्रकारच्या ज्या धमक्या एका धनगर कार्यकर्त्याला जो चळवळीतून घडला, गेल्या अनेक वर्ष त्यांनी काम केलं, त्यांच्यासोबत देखील काम केलं, पण त्या ठिकाणी हे या राहुरी तालुक्यातील मोठा धनगर समाज आहे. तर धनगर समाजाची संख्या या तालुक्यात मोठी असताना तनपुरे कुटुंबाने कुठल्याही प्रकारचा समाजाला न्याय दिला नाही, अन्याय केला. जो माणूस चळवळी या ठिकाणी महायुतीबरोबर भाजपबरोबर कर्डिले साहेबांचा प्रचार करत असताना त्याला फोन करून धमकी देणं ही अतिशय निंदनीय बाब आहे. आम्ही या घटनेचा अखिल भारतीय धनगर समाज विकास परिषद, उन्नती महामंडळ असेल, जय मल्हार सेना असेल, राज्यातील अनेक संघटना मिळून या ठिकाणी त्याचा निषेध व्यक्त करतो. आणि अण्णासाहेबांना यापुढे जर तनपुरे कुटुंबाने कुठल्याही प्रकारची दमबाजी करण्याचा प्रयत्न केला तर त्याबद्दल या राहुरी तालुक्यात येऊन आम्ही बाहेरील तालुक्यातील लोक या राहुरी तालुक्यात येऊन तनपुरेंच्या विरुद्ध प्रचार करणार आहोत. आणि या ठिकाणी महायुतीचा उमेदवार शिवाजीराव यांना आमचा पाठिंबा आहे आणि त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आणि अण्णासाहेब बाचकर यांना जर त्रास द्यायचा प्रयत्न केला तर मी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक यांना विनंती करतो का त्यांना तात्काळ पोलीस संरक्षण या ठिकाणी देण्यात यावे, अन्यथा धनगर समाजाच्या वतीने आम्हाला एक तीव्र स्वरूपाचा मोर्चा या ठिकाणी काढावा लागेल. जय हिंद, जय मल्हार. ओके.